मध्ये राहाल कुठे? एक मस्त होमली स्टे म्हणजे रुक्मिणी निवास. रुक्मिणी निवास म्हणजे देवीच्या खांबाजवळ, दुर्गादेवीच्या देवळाजवळ, अगदी अगदी शांत परिसर, स्वच्छ परिसर. राऊत काकू आहेत आमच्या.
जेव्हा जेव्हा तुम्ही येता तेव्हा फुलं.
राऊत काकू, त्यांच्याकडे आम्हाला अगदी होमली स्टे असल्यासारखं वाटतं. आणि सकाळी उठल्यावरती दुर्गादेवीच्या मंदिराचं दर्शन होतं. मागच्या बाजूला आगर आहे आणि आम्ही तर दरवर्षीच येतो इथे. आणि त्यांनी खूप छान ठेवलेलं आहे, स्वच्छ आहे. आणि खालच्या बंगल्याच्या खालच्या मजल्यावर त्या राहतात आणि वरच्या मजल्यावरती 3 रूम्स आहेत आणि तीनही रूम अलिशान आहेत. आणि आजूबाजूलाही इथे खाण्यापिण्याची व्यवस्था भरपूर आहे आणि देवळं पण जवळ आहेत. त्यामुळे गुहागर आणि 1 मिनटावरती बीच, त्यामुळे तोही प्रश्न नाही. Bye bye.